नमस्कार. अ.पा.क. अर्थात अज्ञान पालन कर्ता असा शेरा आपल्यापैकी अनेकांनी अनेक वेळा बघितला आणि वाचला असेल. मग अ.पा.क. शेरा असेल ती मालमत्ता वडिलोपार्जित आहे असं आपल्याला गृहीत धरता येईल का, असा प्रश्न मध्यंतरी आपल्या कमेंटमध्ये कोणीतरी विचारला होता. आता या प्रश्नाला उत्तर देण्याआधी अ.पा.क. म्हणजे नक्की काय हे आपण समजून घेऊया. कोणत्याही व्यक्तीला जर एखादी मालमत्ता, मालमत्तेमधील हक्क धारण करायचे असतील आणि ते वापरायचे असतील तर त्याकरता ती व्यक्ती कायद्याने सज्ञान असणं आवश्यक आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीला ती अज्ञान असताना मालमत्ता धारण करायची किंवा त्यातले हक्क वापरायची वेळ येते तेव्हा ती व्यक्ती स्वतः तसे करू शकत नाही, तर तिच्या वतीने तिचे अज्ञान पालन कर्ता म्हणजे ज्या व्यक्तींवर तिच्या पालन पोषणाची जबाबदारी आहे, इंग्लिशमध्ये ज्याला गार्डियन असं म्हणतात, त्या व्यक्तींद्वारे ती व्यक्ती असं सगळं करू शकते. म्हणजे थोडक्यात काय, अज्ञान पालन कर्ता याचा मूलभूत अर्थ एवढाच आहे की ती व्यक्ती किंवा अज्ञान पालन कर्ता जी व्यक्ती आहे ती कोणत्या तरी अज्ञान व्यक्तीची गार्डियन अर्थात अज्ञान पालन कर्ता आहे. आता अ.पा.क. शेरा असला म्हणजे ती मालमत्ता वडिलोपार्जितच असली पाहिजे असं अजिबात नाही. आता साध्या उदाहरणातून आपण समजून घेऊया. समजा एखाद्या व्यक्तीला त्याच्या अज्ञान अपत्याच्या किंवा नातेवाईकाच्या नावे जर मालमत्ता खरेदी करायची असेल तर अशी मालमत्ता खरेदी करण्याकरता जो करार करणं आवश्यक आहे तो करार करण्यास अ.पा.क. व्यक्ती कायद्याने असमर्थ असते. मग अशा वेळेला काय केलं जातं, तर ते खरेदी खत असेल किंवा त्या अनुषंगाने मालमत्ता अभिलेखांवर त्यांची नावं लावणं असतील, ही सगळी कामं त्या अज्ञान व्यक्तीचा जो अज्ञान पालन कर्ता आहे, जो गार्डियन आहे, त्याच्या नावाने केली जातात. म्हणजे मालमत्ता खरेदी असो किंवा वारसा हक्काने नाव लावणं असो, ज्याच्या लाभात ती मालमत्ता किंवा त्याचे अधिकार जात असतील ती व्यक्ती जर अज्ञान असेल तर त्याच्याबरोबर त्याच्या अज्ञान पालनकर्ताचं नाव येतं आणि म्हणून अ.पा.क. असा शेरा येतो. मग आता अ.पा.क. शेरा असेल तर ती मालमत्ता स्वकष्टार्जित आहे का वडिलोपार्जित हे कसं ओळखायचं? याची एक साधी सोपी युक्ती आहे. त्या मालमत्तेचा थोडासा इतिहास जर आपण अभ्यासलात, काही फेरफार जर बघितले तर तुम्ही तो फेरफार मुख्यतः बघा की ज्या फेरफाराने या व्यक्तीचं नाव आणि अ.पा.क. शेरा हा लावलेला आहे. त्या फेरफारामध्ये जर वारस नोंद किंवा तत्सम प्रकारे त्याचं नाव लावण्यात आलं असेल तर ती मालमत्ता वडिलोपार्जित आहे असं आपण ठामपणे म्हणू शकतो.
पण तसं नसून जर अज्ञान पालनकर्ताची नोंद करणारा फेरफार हा एखाद्या खरेदी खताची, एखाद्या कराराची महसुली अभिलेखामध्ये नोंद करणारा फेरफार असेल तर आपल्याला ती मालमत्ता वडिलोपार्जित न समजता स्वकष्टार्जित आहे असंच समजायला लागेल. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कागदपत्र बघताना असे अनेक प्रकारचे शेरे असतात आणि त्याचे अनेक प्रकारचे अर्थ निघू शकतात. म्हणून अमुक एक शेरा आहे म्हणजे अमुक एक असलंच पाहिजे असे गैरसमज कृपया बाळगू नका. म्हणून अज्ञान पालनकर्त्याची जमीन स्वकष्टार्जितही असू शकते, वडिलोपार्जितही असू शकते. ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्याचा थोडासा इतिहास अभ्यासून तुम्ही ते जाणून घेऊ शकता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.